नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षकांची मुख्यालयी निवासाची अट रद्द होणार, शिक्षण मंत्री दीपक केसरकरनी दिले आश्वासन. या संदर्भामध्ये दीपक केसरकर यांनी हे आश्वासन दिले आहेत आणि त्यांनी या बातमीचे टायटल त्यांचे आहेत, शिक्षकांची मुख्यालयी निवासाची अट रद्द होणार, शिक्षण मंत्री केसरकरनं दिलं आश्वासन. या संदर्भाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. मुख्यालयी निवासाच्या अटीमुळे कोणत्याही शिक्षकावर यापुढे कोणत्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही. ती अट कायमची रद्द करण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले. ते मुंबई येथे कल्याण रस्त्यावरील मंगल कार्यालयात प्राथमिक शिक्षक अधिवेशनाच्या त्रैवार्षिक अधिवेशनात मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन मार्गदर्शन केले. शिक्षकांनी मांडलेल्या मागण्याबाबत त्यांनी सकारात्मक निर्णय घेतल्याचे सांगितले आहे आणि घेणार असल्याचेही सांगितले आहे. शिक्षकांनी त्यांच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. या अधिवेशनासाठी जिल्ह्यातून सुमारे 3000 शिक्षक उपस्थित होते. यावेळी खासदार सुजय विखे पाटील, राज्याचे नेते संभाजी थोरात, डॉक्टर संजय कळमकर, रावसाहेब रोहकल, आबासाहेब जगताप, बाळासाहेब झावर, संजय शेळके, सुदर्शन शिंदे, राजेंद्र ठाणगे, भास्कर नरसाळे आदी उपस्थित होते. आणि यावेळेस दीपक केसरकर यांनी प्राथमिक शिक्षक संघाच्या बहुतांशी मागण्यांचा बाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले आणि तो निर्णय सकारात्मक असेल असे सांगितले. ते म्हणाले की मुख्यालयाच्या अटीबाबत काळजी करू नका, कोणाचीही अडवणूक केली जाणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा एक निर्णय यात त्यांनी घेतला, MSCIT परीक्षेचा निर्णय घेतला जाणार आहे. एकाही शिक्षकाला ही परीक्षा न दिल्याने पगार कपात होणार नाही, परंतु या अटीसाठी मुदत वाढ दिली जाणार नाही हेही स्पष्टपणे म्हटले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण शिक्षकांच्या मुख्यालयी राहण्याची अट रद्द होण्याचं दीपक केसरकर यांनी केलेलं आश्वासन हे अत्यंत महत्त्वपूर्ण आश्वासन आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.